नागपुरातील विशाल रॅलीसाठी सोलापुरातून पाच हजार कार्यकर्ते जाणार आहेत, अशी माहिती काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी दिली आहे.
अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापन होऊन एकशे अडतीस वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्त अठ्ठावीस डिसेंबर रोजी नागपुरात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं विशाल रॅली आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या विशाल रॅली आणि जाहीर सभेबाबत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी अधिक माहिती दिली.
या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय राष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिनाथ खरगे साहेब, आमचे लाडके नेते राहुलजी गांधी, प्रियंका गांधी, सोनिया गांधी, त्याचप्रमाणे सु सुशीलकुमार शिंदे साहेब व आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी येणार आहेत. हे सर्व वरिष्ठ नेते दोन हजार चोवीसची लोकसभा या अनुषंगाने त्या ठिकाणी नागपूर ही आर एस एसची भूमी जरी असली तरी नागपूर बाबासाहेब आंबेडकर यांची क्षेत्रभूमी आहे, दीक्षाभूमी आहे. त्या दीक्षाभूमीमध्ये दहा लाख काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्र येऊन दोन हजार चोवीसच्या लोकसभेचे त्या ठिकाणी रणसुमारी नारळ प्रचार फोडण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे.
त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार प्रकाश एलगुलवार यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
ज्या उद्देशाने काँग्रेसची स्थापना झाली तो उद्देश काँग्रेसने सफल केला. ब्रिटिशांचं दीडशे वर्षाचं राज्य संपुष्टात आणून लोकशाही प्रस्थापित केली. अशा काँग्रेसला पुन्हा या स्थापना दिवसामध्ये जी जातीयता वाढत आहे, जाती जातीमध्ये जो दरार निर्माण झालेला आहे, ते दरार दूर करण्याच्या दृष्टीनं सर्व एकसंघ होऊन या शक्तीविरुद्ध लढण्यासाठी नागपूर इथं जे अधिवेशन बोलवलेलं आहे ते ऐतिहासिक अधिवेशन होईल आणि या अधिवेशनानंतर निश्चितपणे पुन्हा भारतामध्ये एक प्रकारची क्रांती होईल.
या पत्रकार परिषदेस प्रवीण निकाळजे, तौफिक हत्तुरे, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, अशोक कलशेट्टी, अंबादास गुत्तीकोंडा, संजय गायकवाड आदी उपस्थित होते.